Samyak News. Samyak News.
नीट दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड I I बीचा महानिकाल.
सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये सहा, केमिस्ट्रीमध्ये दोन, बायोलॉजीमध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान I I B.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded. Jai Bhim. मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. आज माता रमाई यांची जयंती. आजच्या दिवशी नांदेड शहरातीलच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये माता रमाई यांची जयंती साजरी केली जाते आणि त्याचाच एक भाग म्हणून नांदेड शहरातील सर्व आंबेडकर अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला येऊन अभिवादन करतात आणि येत असताना भव्य मिरवणूक आणि ढोलताशाच्या गजरात या ठिकाणी येतात आणि एक उत्साहात हा जयंतीचा दिवस साजरा केला जातो. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिसरामध्ये जी व्यवस्था पाहिजे होती ती व्यवस्था महानगरपालिकेने केली नसल्याने या ठिकाणी घाण पाणी साचले असून गंदगी सर्व सर्वत्र पसरले आहे. या ठिकाणी घाण वास येत आहे, तरी पण महानगरपालिकेचं इकडे दुर्लक्ष आहे. महानगरपालिकेच्या प्रशासनाला माहीत आहे की आज माता रमाई यांची जयंती आहे आणि या निमित्ताने शहरातील हजारो अनुयायी या ठिकाणी येत असतात, तरीही ही अक्षम्य दुर्लक्ष का केलं असा प्रश्न आता आंबेडकर अनुयायांना पडला आहे. जाणीवपूर्वक ही चूक केलेली आहे की अनावधानाने झालेली आहे अशी चर्चा आता वाढली आहे. त्यातच आंबेडकरवाद्यांकडून आता संतापाची लाट पसरली आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.